मालेगाव, 29 सप्टेंबर 2008, रात्रीची साधारणतः 9:30ची वेळ. एक अतिशय वाईट वेळ असंच मी म्हणतो, कारण मालेगावमध्ये अंजुमन चौक आणि भिकू चौक इथल्या एका मशिदीजवळ एका टू व्हीलरमध्ये लावलेल्या बॉम्बचा स्फोट झाला आणि भीषण स्फोट. तशी पाहिली तर रात्रीची 9:30ची वेळ, गर्दी कमीच म्हणावी लागेल, कारण खूप गर्दी असती तर मृतांचा आकडा वाढला असता. 6 जण विनाकारण मृत्युमुखी पडले. माणसं आहेत ती, कोणीही असो. खेद वाटतो, त्याच्यामध्ये एक लहान मुलगी पण मृत्युमुखी पडली. काय तर बिचारी वडापाव आणायला चालली होती. जे कोणी मृत्यू पावलेत त्याच्याविषयी खरंच मनापासून खूप वाईट वाटतंय. तसंच जखमींच्या बाबतीतही वाईट वाटतंय. हकनाक त्यांचा काय गुन्हा, त्यांचा दोष काय? सामान्य नागरिक 95 जण जखमी झाले. ठीक आहे, न्यायालयाने निकाल दिलाय, 7च्या 7 आरोपी आज जवळपास 17 वर्ष, 29 सप्टेंबर घटना आहे 2008ची, 17 वर्ष पूर्ण होत आली. 17 वर्ष हे सगळे आरोपी, त्यामध्ये आजच्या खासदार प्रज्ञासिंग ठाकूर आहेत, समीर कुलकर्णी आहेत, कर्नल पुरोहित आहेत, अशी सगळी नावं आणि ही लोकं होरपळली या सगळ्या प्रकरणामध्ये. रमेश उपाध्याय आहेत, अजय राहीरकर आहेत. हे जे कोणी आरोपी सगळे होते त्या सर्वांना न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं आहे. शेवटी न्यायालय कोणतंही असो, तो न्यायालयाचा निर्णय आहे, त्याचा सन्मान सगळेजणच राखतात. पण या बाबतीतली एक विशेष बाब जी निदर्शनास आणून दिली आहे त्या संबंधित न्यायाधीशांनी, हजार एक पानांचं ते जजमेंट आहे असंही ऐकतोय. प्रचंड साक्षी पुराव्यांची स्क्रुटिनी करावी लागते. हे न्यायाधीशांचं काम तसं पाहिलं तर अतिशय जोखमीचं असतं. आणि या प्रकरणामध्ये 2008 पासून कितीतरी न्यायाधीश बदलले. जवळपास 4-5 न्यायाधीशांनी ही केस चालवली असं म्हटलं तरी वावगं नाही ठरणार. त्यानंतर तपास यंत्रणा यासुद्धा पाच संस्थांनी, तपास संस्थांनी, 5 इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज यांचं याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे, त्यांनी तपास केला आहे. हा सगळा साक्षी पुराव्यांचा भाग तपासल्यानंतर हे न्यायाधीश लोक दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर निकालपत्र देत असतात. सर्वश्रुत गोष्टी आहेत, सर्वांना या माहिती आहेत. आता ह्यात सरकारने, महाराष्ट्र सरकारने जे जखमी झालेत 95 लोक, ज्यांच्याकडं अगदी ॲथॉन्टिकेटेड त्या बॉम्बस्फोटात जखमी झाल्याची प्रमाणपत्र आहेत, अशा सगळ्या जखमींना 50,000 मंजूर केलेत. आणि जे मयत झालेत, जे मृत्यू पावलेत त्या बॉम्बस्फोटामध्ये, त्यांना प्रत्येकी 2 लाख महाराष्ट्र सरकारने द्यावेत असं काहीतरी त्या आदेशात नमूद आहे. आता कोणताही न्यायालयाचा आदेश झाल्यानंतर वरिष्ठ न्यायालयात अपील करण्याची मुभा दोन्ही बाजूंना असते, खटला कोणताही असो. अर्थातच जिथं आरोपी सुटलेत तिथं आरोपी पुन्हा एकदा वरच्या कोर्टात जाण्याची संभावना नगण्य असते. पण ऑन बिहाफ ऑफ स्टेट, सरकारतर्फे जर सरकारच्या विरुद्ध, आता आरोपी सुटणं हा सरकारच्या विरुद्ध लागलाय निकाल, आणि त्या जजमेंटमध्ये तपास यंत्रणांनी तपास नीट केला नाही वगैरे ताशेरे असतातच, म्हणजेच ब्लेम हा सगळा सरकारवर येतो, सरकारी वकिलांवर येतो. अर्थातच पेटून उठून सरकार त्यामध्ये अपील करत असतं. नॉर्मली हे घडतं. आता आपल्या मुंबईच्या बॉम्बस्फोट खटल्यामध्ये 12 आरोपींना सुद्धा सोडून दिलं, पण त्याच्यामध्ये लगेच स्टेटमेंट आली की नाही, मुंबईमध्ये एवढी मनुष्यहानी झाली, एवढा मोठा बॉम्बस्फोट झाला, त्याच्यावरती आम्ही अपील करणार. आता साहजिक आहे, आता ह्यामध्ये मालेगाव मुस्लिम बहुल गाव आहे नाशिक जिल्ह्यातलं.
आता आपल्या संसद भवनमध्ये एक लॉ ग्रॅज्युएट खासदार आहेत, ओवेसी साहेब. त्यांनी लगेच एक मुद्दा काढला. मुद्दा चुकीचा नाही आहे. जर तुम्हाला समानता पाहिजे असेल, जर तुम्हाला अतिरेकी हा प्रकार जर मुळापासून नष्ट करायचा असं तुम्ही म्हणत असाल आणि त्याच मुद्द्यावरनं जर तुम्ही मुंबई बॉम्बस्फोटाच्या अगेन्स्ट निर्दोष सिद्ध केला आरोपींना, त्या अगेन्स्ट तुम्ही अपील करतो असं म्हणलात, तर मग आता तुम्ही अपील करणार का, असा खडा सवाल ओवेसी साहेबांनी केलेला आहे. एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून आणि एक नागरिक म्हणून त्यांच्या या प्रश्नाचं जेव्हा मी ॲनालिसिस करतो तेव्हा त्या प्रश्नात चुकीचं असं काही वाटत नाही. परंतु 2008 साली ज्या लोकांना हे ताब्यात घेतलं संशयित म्हणून, त्यामध्ये भारतीय सेनेसाठी स्वतःची अनेक वर्ष दिलेलं योगदान दिलेली व्यक्ती कर्नल पुरोहितजी यांना संशयावरनं अटक केली. भारतीय सेनेसाठी योगदान देणारा एक प्रामाणिक लढवय्या सैनिक कर्नल, या कर्नल रँकच्या माणसाला संशयावरून आत घेतलं आणि जो काही टॉर्चर करायचा तो टॉर्चर केला गेला. खासदार प्रज्ञासिंग ठाकूर यांनी एका मुलाखतीत सांगितलं की त्यांना 13 दिवस त्यांचा किती अमानुषपणे छळ केला. त्यांची तुम्ही त्या मुलाखतीतली वक्तव्य जर ऐकाल ना तर ते ऐकताना अंगावर काटे येतात. आता ह्या ज्या काही हाल अपेष्टा, बदनामी, हे जे काही यांना 17 वर्ष सहन करावं लागलं आणि आज ते निर्दोष सिद्ध झालेत. साहजिक आहे, कर्नल पुरोहित, प्रज्ञासिंग ठाकूर, समीर कुलकर्णी यांच्या भावना आपण समजू शकतो. राहीरकर, जे कोणी 7 आरोपी आहेत त्या सगळ्यांच्या भावना आपण जाणू शकतो, त्यांच्या मनापर्यंत पोहोचू शकतो. 17 वर्ष कोर्टाचे खेटे घालावं लागणं, समीर कुलकर्णींना तर पुण्यातून ते प्रत्येक तारखेला जायचे. या समीर कुलकर्णी यांच्याबद्दल यांचा उल्लेख मी मुद्दाम फक्त पीडित असा करतो, कारण हे जजमेंटच अशा पद्धतीने बाहेर पडलेलं आहे की 7च्या 7 आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्र सरकारने नुकसान भरपाई द्यावी असं त्याच्यामध्ये स्टेटमेंट आहे, जजमेंटचं निकालाची वाक्य आहेत. अर्थात ह्या सगळ्या गोष्टी अशा घडतातच अशा केसेसमध्ये. कॉम्पेन्सेशन सरकारने द्यावं अशा आदेश होतातच. समीर कुलकर्णींबद्दल बोलायचं झालं तर मी असं ऐकतोय की हे एकच पीडित असे होते या 7 जणांमध्ये की ज्यांनी वकील दिलाच नव्हता.
जामीन अर्जापासून त्यांनी कोणीही वकील दिला नाही, स्वतःची बाजू स्वतःच मांडली. जेव्हा जेव्हा त्यांना न्यायालयात न्यायाधीशांसमोर काही बोलावं लागलं त्यावेळेस त्यांच्या बाजूने कोणीही वकील नव्हता आणि 17 वर्ष वकील न देता स्वतः कायद्याचा अभ्यास करून पहिल्या दिवसापासून त्यांचं म्हणणं होतं की माझी ह्याच्यामध्ये काहीही चूक नाही, मी निर्दोष आहे, मला विनाकारण ह्याच्यामध्ये गोवण्यात आलेलं आहे. आणि आज त्या गोष्टी सिद्ध होण्यासाठी 17 वर्ष लागली. मित्रांनो, ज्याच्यावर हे वेळ येते ना त्याच माणसांना कळतं की हे कोर्ट कचेरीचं लफडं काय असतं, या पोलीस केसेस झाल्यानंतर काय तुम्हाला यातना भोगाव्या लागतात, यातून गेल्याशिवाय कोणाला कळत नाही. इतर लोकांचं नुसतं ऐकायला वाचायला फार लोकांना छान वाटतं. त्यावेळेस या लोकांकडे बघून भगवा आतंकवाद सिद्ध करायचा होता त्या त्यावेळच्या सरकारांना, आणि अशी वक्तव्यसुद्धा सरकारमधल्या मंत्री असलेल्या लोकांनी पण केली होती. भगवा आतंकवाद हा शब्द याच केसनंतर त्याचं बारसं झालं. आज हा भगवा आतंकवाद वगैरे ह्या गोष्टी सिद्ध झालेल्या नाही आहेत. आज या केसमधून 7च्या 7 आरोपी निर्दोष बाहेर पडतात. ज्या स्कूटरमध्ये बॉम्ब टाकला ठेवला, जिथे स्फोट झाला ती स्कूटर प्रज्ञासिंग ठाकूर यांची होती हे सिद्ध होऊ शकलं नाही. पुरोहित यांच्याकडं बॉम्बचं साहित्य आणलं, तिथं बॉम्ब तयार केला गेला वगैरे वगैरे, ते पण सिद्ध होऊ शकलं नाही. या NIAच्या कोर्टाने सर्व कारणमीमांसा या निकालपत्रात दिलेल्या असणारच आहेत, त्याबद्दल आपण काही सामान्य माणसांनी उहापोह करण्याची गरज नाही आहे. प्रश्न हा आहे की भगवा आतंकवाद म्हणून बदनाम केल्यानंतर या 7 लोकांचं 17 वर्षात किती मानसिक खच्चीकरण झालं असेल याचा विचार केला आणि तरीही त्यातलं कुणीही देवाघरी गेलं नाही, हे चांगली गोष्ट आहे. म्हणजे प्रचंड मानसिक ताकदीने त्यांनी याचा सामना केला. म्हणून मी या साथी पीडित लोकांचं, मी आरोपी शब्द मुद्दाम वापरत नाही आहे. ठीक आहे, कागदोपत्री त्यांना तुम्ही आरोपी केलं, आतमध्ये घेतलं वगैरे वगैरे. पीडित लोकांना संशयित म्हणून आतमध्ये घेऊन जामीन होण्यासाठी पण वेळ लागला. 17 लोकांना, या 7 लोकांना 17 वर्ष त्यांची खाल्ली गेली. जीवनातली बहुमूल्य वर्ष एक बदनामीचा कलंक घेऊन जगण्यात गेली. आता प्रज्ञासिंग ठाकूर यानंतर निवडून आल्या, खासदार झाल्या, तो भाग आलाही.
कर्नल पुरोहित हे मूळतःच सैन्यातले असल्यामुळे त्यांची शारीरिक आणि मानसिक क्षमता ही कॉमन मॅनपेक्षा थोडी वेगळीच असते, एका उच्च पातळीची असते. त्यामुळं त्या या सगळ्या गोष्टी ते सहन करू शकले. तरी पण निकालाच्या दिवशी निकाल जेव्हा बाहेर पडला तेव्हा त्यांनासुद्धा अश्रू अनावर झाले, सगळ्यांनाच. आणि विशेष करून समीर कुलकर्णींनी असं काही वक्तव्य केलं आहे की पहिल्या दिवसापासून मी वकील दिला नाही, मी स्वतः लढलो, मला न्याय कधीच मिळाला असता, पण प्रत्येक आरोपीचे वेगळे वेगळे वकील, त्याच्यामुळं खटले लांबत गेले आणि आज मला निर्दोषत्व माझं कधीच सिद्ध झालं असतं, कदाचित सर्वांना निकाल आधीच मिळाला असता, पण काही गोष्टींची वेळच यावी लागते वगैरे वगैरे त्यांनी वक्तव्य केलं. आज मी खूप आनंदात आहे की माझ्यावर बसलेला एक धब्बा पुसला गेला. एक बदनामीचा कलंक घेऊन 17 वर्ष जगणं हे सोपी गोष्ट नसते. कमकुवत मनाचा माणूस हाय खाऊन मरू शकतो, जीव जाऊ शकतो त्याचा. कारण काही लोकांना असे जे काही ब्लॉट असतात, धब्बे लागतात, ते सहनच होत नाहीत. यामधनं कित्येक वेळा आत्महत्या पण घडतात. चला, या साती जणांचं नशीब पण खूप बलवत्तर, नो डाऊट ॲट ऑल. जे गेलेत त्यांच्याविषयी संवेदना नक्कीच आहेत. जे जखमी झालेत, ज्यांनी त्या यातना भोगल्यात, त्या त्यांच्या त्यावेळच्या यातनांच्या सगळ्या त्या गोष्टींपर्यंत मी पोहोचू शकतो. आणि म्हणूनच या सगळ्यांच्या दुःखात, त्यांनी झेललेल्या पीडांमध्ये मी नक्कीच सामील आहे, त्यांच्यात मॉरली त्यांच्यासोबत आहे. जे गेलेत 6 लोक, त्यांच्या परिवाराच्या सुद्धा मी सोबत नक्कीच आहे. From the point of humanity, एक माणूस म्हणून त्या माणसांच्या सोबत नक्कीच मी आहे. भले मग ते कोणी का असेनात, गेलेले कोणी का असेनात, आणि 95 ज्यांच्याकडे ॲथॉन्टिकेटेड सर्टिफिकेट आहे, 100 जखमी आहेत, जवळपास 101 जखमी आणि 6 मृत्यू अशी काही त्याची माहिती आहे. पण त्याच्यातले 95 लोक प्रमाणपत्र मिळवू शकले, त्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे, अशा लोकांना नुकसान भरपाई नक्की मिळेल. आता महाराष्ट्र सरकार पैसे भरेल, अपील करेल किंवा नाही करेल वगैरे त्या गोष्टी या ज्या घडतील त्या घडतील, त्याच्याशी सामान्य माणसांचं तरी काही देणं घेणं नाही आहे. आता जे पीडित आहेत त्यांचे वकील साहजिक आहे, त्यांच्या विरुद्ध निकाल लागला आहे. त्यांचं म्हणणं एकच आहे की मग नक्की बॉम्बस्फोट घडवला कोणी? जर 17 वर्ष इन्व्हेस्टिगेशन केलं, केस चालली, 3-3 4-4 न्यायाधीश बदलले, 5 इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज बदलल्या, मग नक्की हा बॉम्बस्फोट झालाच कसा? हा प्रश्न अनुत्तरित राहिला आहे. साहजिक आहे, एखादा मर्डर होतो, मर्डर झाल्यानंतर एखाद्याला संशयामुळं अटक होते, नंतर 3-5 वर्ष खटला चालतो, त्या माणसाचं आयुष्य 5 वर्ष बर्बाद होतं आणि नंतर मग निर्दोष म्हणून तो बाहेर पडतो. मग प्रश्न एक राहतो ना, तो मर्डर मग झाला कोणाच, कसा, कोणी केला?
तो माणूस तर मयत झाला आहे, मृत्यू पावला आहे आणि त्याचा मर्डर झाला हेही आहे. मग तो मर्डर केला कोणी हा प्रश्न अनुत्तरितच राहिला. हे होतं, अनेक खटल्यांमध्ये असं झालेलं आहे आणि हे होत राहणार आहे. कायद्यामध्ये तशाच तरतुदी आहेत. 100% एखादा गुन्हा सिद्ध झाल्याशिवाय त्याच्यामध्ये कन्व्हिक्शन होत नाही, शिक्षा होऊ शकत नाही. हे एक कायद्याचं तत्त्व आहे. त्याच्यामुळं कोणताही क्राईम हा बियॉन्ड रिझनेबल डाऊट सिद्ध व्हावा लागतो आणि तोच या 7 जणांच्या बाबतीत सिद्ध होऊ शकला नाही. आणि म्हणूनच हा भगवा आतंकवाद वगैरे वगैरे जी काही वक्तव्य केली गेली होती त्या त्यावेळच्या सरकारच्या मंत्र्यांनी, ते शब्द सगळे त्यांच्या घशात गेलेत, इतकंच मी नमूद करू इच्छितो. जे काही बदनामीचा कलंक घेऊन या 7 लोकांना जगावं लागलं त्यांना मी विनंती करीन की हा 17 वर्षाचा काळ तुम्ही जो काढलाय, रोजच्या रात्रीच्या झोपेत तुम्हाला दचकून उठायला पण होत असेल, याही भावनांपर्यंत मी पोहोचतो. त्यामुळं आता फक्त मी इतकी विनंती करीन की ज़िंदगी में जो भी कड़वाहट रहती है उसे आहिस्ता आहिस्ता भूलना ही उचित है. जे काही या कटू आठवणी आहेत त्या हळूहळू तुम्हाला विसरण्याची ताकद तो भगवंत देईल अशीच अपेक्षा करतो. राहता राहिला कायद्यातल्या चौकटीचा भाग, अपोजिट पार्टी सरकार म्हणा किंवा पीडितांचे वकील म्हणा, ते जर हायकोर्टला अपिलात गेले तर ते अपीलसुद्धा फेस करावं लागेल, नो डाऊट ॲट ऑल. म्हणजे ही लढाई निर्दोष सुटल्यानंतरसुद्धा लगेच संपलेली आहे असं काही नाही आहे. त्यामुळं पुढच्या लढाईलासुद्धा तुम्हाला मानसिक ताकद मिळावी याच मी प्रार्थना करतो. जे काही झालं एक सामान्य माणसांच्या जीवनात घडणाऱ्या घटना आणि एखाद्या सामान्य लोकांना संशयित म्हणून आत घेतल्यानंतर, भले मी दोन्ही खटल्यांबद्दल बोलीन, मुंबईचा बॉम्बस्फोट खटलासुद्धा ते सुद्धा निर्दोषत्व त्यांचं जर न्यायालयाने सिद्ध केलं असेल तर त्यांनासुद्धा मी पीडित संशयित असाच उल्लेख करेन, नो डाऊट ॲट ऑल. माझ्या वक्तव्यामध्ये समानता नक्की तुम्हाला दिसेल. त्यामुळं जो काही अपिलाचा किंवा ह्याचा भाग आहे तो कायद्याच्या चौकटीत राहून जे व्हायचं ते होईल, पण आज तरी या 7 लोकांची निर्दोष मुक्तता झाली आहे, त्यामुळं त्यांचं मनोमन अभिनंदन करतो मी. जे काही कटू क्षण असतात आयुष्यात त्यांना हळूहळू आपण विसरणं आणि पुढं चालत राहणं या व्यतिरिक्त आपल्या सामान्य माणसांच्या हातात काहीही नसतं. त्यामुळं त्यांना ती ताकद मिळो ही पुन्हा एकदा प्रार्थना करतो. पीडितांना, जे काही जखमी लोक आहेत त्यांना कॉम्पेन्सेशन मिळाल्यानंतर त्याचा विनियोग त्यांनी त्यांच्या भावी आयुष्यासाठी व्यवस्थित करावा. जर कोणी काही अपंगत्व वगैरे आलं असेल त्यामध्ये कायमचं, तर त्याला हा थोडासा दिलासा मिळेल. त्यांचंसुद्धा आयुष्य पुढचं सुकर जावं, त्यांना कुठल्याही अशा कोणत्याही वाईट घटनांचा सामना पुन्हा करावा लागू नये या देखील प्रार्थना करतो. जे मृत्यू पावलेले आहेत त्यांचे परिवार नक्कीच आजही पीडित आहेत. जी छोटी मुलगी गेली आहे तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं, ती होत्याची नव्हती झाली. आज तिच्यासमोर किती रुपेरी आयुष्य होतं, ते कितीही कॉम्पेन्सेट केलं, पैसे दिले तरी त्या परिवाराला परत ती मिळणार नाही आहे. मृत पावलेला व्यक्ती हा परत नाही मिळू शकत. कॉम्पेन्सेशन मिळणं ही एक छोटीशी फुंकर असते, त्याला तसं फारसं महत्त्व नाही आहे, पण तरीसुद्धा न्यायाच्या चौकटीत बसताना न्याय देण्यासाठी या तरतुदी आपल्या कायद्यामध्ये आहेत आणि त्याप्रमाणे त्यांना जे मिळायचं ते मिळेल. स्टेट गव्हर्नमेंट नक्की भरेल पैसे असं मला तरी वाटतं. आदेशाचं पालन हे करावंच लागतं. जे कोणी आता 7 आरोपी, आता त्यांचा हा जो काही ब्लॉट लागला होता त्यांच्या आयुष्यावर, त्यांच्या नावावर, त्यांच्या सगळ्या आजपर्यंत केलेल्या कीर्तीच्या कामंसुद्धा झाकोळली गेली होती. कर्नल पुरोहित यांनी आर्मीमध्ये एका कर्नलचं काम केलेलं आहे. देशभक्ती मनामध्ये प्रज्वलित ठेवत जगणारा हा सैनिक आज त्याच्यावरचा हा धब्बा पुसल्यानंतर इतर कामामध्ये त्यांना शक्ती मिळावी आणि देशहिताची कामं त्यांच्या हातून नक्कीच होत राहतील या तर मला अगदी खात्री आहे याबाबतीत. खासदार प्रज्ञासिंग ठाकूर आज खासदार आहेत. चला, त्यांना एक समाजसेवा करण्याची ही संधी मिळाली आहे. खासदारकीमध्ये त्यांनी आपल्या आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जितकं म्हणून जास्त चांगलं काम करता येईल ते नक्की करतीलच, ही पण खात्री आहे. समीर कुलकर्णींनी जो एकांतात लढा दिला, एकट्याने लढा दिला, वकील न नेमता, त्यामुळं त्यांना मी कडक सॅल्यूट करतो माझ्या चॅनलतर्फे. इतरसुद्धा पीडित जे निर्दोष सुटलेत त्यांचं पुढचं आयुष्य सुकर जावं या शुभेच्छाही अर्पित करतो. आणि मित्रांनो, एक खटला ज्याचं पूर्ण भारत देशाचं ज्या खटल्याकडे लक्ष लागलं होतं, नाशिकसारख्या जिल्ह्यामध्ये, मालेगावसारख्या गावामध्ये या अंजुमन चौक आणि भिकू चौक इथल्या मशिदीजवळ झालेला बॉम्बस्फोट याचा हा निकाल, जे काही निकालपत्र बाहेर पडले त्याचा नक्कीच सन्मान करू आपण. लाहोटी साहेबांनी हा निकाल दिलेला आहे. लाहोटी साहेबांनासुद्धा जो काही मेंदूला ताण पडला असेल त्या ताणापर्यंतसुद्धा मी पोहोचू शकतो, कारण हे खूप तसं जिकिरीचं काम असतं. एव्हिडन्सची सगळी स्क्रुटिनी करणं, साक्षी पुरावे आलेले सगळे तो साक्षी पुराव्यांची गोळाबेरीज करणं आणि मग एका कन्क्लुजनला पोहोचत असं एक या खटल्याची हजार पानी जजमेंट देणं हे अतिशय जोखमीचं काम. त्यामुळं त्यांचं तर मी अभिनंदन करीन.
या सर्व लोकांना चांगलं आयुष्य मिळो. पीडितांना, काही लोकांना आम्हाला न्याय मिळाला नाही वगैरे वगैरे त्यांची वक्तव्य आहेत. जे काही कायद्याच्या चौकटीत राहून ज्या काही वाटा तुम्हाला असतात त्या तुमच्या वकिलांकडं तुम्ही बोलायचं आहे आणि त्या त्या वाटांनी तुम्ही नक्की जाऊ शकता. तुम्हाला त्यामध्ये कुठल्याही प्रकारची बंधनं आपल्या भारताच्या कायद्याप्रमाणे, घटनेप्रमाणे बंधनं नाही आहेत. अशा पद्धतीने हा मालेगावचा खटला 17 वर्ष चालला. त्यामुळं या पीडितांना न्याय मिळण्यासाठी 17 वर्ष लागली. ही गेलेली 17 वर्ष त्यांची परत येणार नाहीत. फक्त हळूहळू या गोष्टी विसरत त्यांनी पुढचं आयुष्य चांगलं जगण्याचं मनातल्या मनात ठरवलेलंच असणार आहे आणि ते ठरवलेल्या सर्व योजनांची पूर्ती व्हावी याच सदिच्छा त्यांना माझ्या चॅनलतर्फे मी अर्पित करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.